आई म्हणजे आई असते. तिला सर्व गोष्टींची घाई असते. आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर असते. न केलेले प्रश्न सोडवण्यातही सक्षम असते. वेड्यासारखं वागल्यावर एवढी अक्कल कशी नाही म्हणते. वळण लावण्यासाठी दोन चार धपाटेही देते. आपण रागाने झोपी गेलो की नकळत डोक्यावरून हात फिरवते. स्वतःच्या वागणुकीची मनातल्या मनातच माफी मागते. गुपचूपच मित्रमैत्रिणींसोबत सिनेमाला जायची परवानगी देते. सांगून बाहेर पडलो तरी वाट बघत असते. पोट भरलं असलं तरी घास भरवत असते. आपल्याला काळजीत बघून तळमळत असते. आजारी झाल्यावर स्वतः डॉक्टर होऊन बसते. वेदनामुळे नुसतं आई ग शब्द काढला तरी लगेच हजर होते. आपण जागे असलो की तिची पापणी लागत नसते. आपण खुश असलो तर कारण न जाणून घेता स्वतः सुद्धा हसते. यश मिळाल्यावर अश्रू भरलेल्या डोळ्यांनी भरभरून बघते. जवळ असो वा दूर, जीव आपल्यात अडकून ठेवते. मर्जी विरुद्ध कितीतरी निर्णयांना प्रेमापोटी होकार देते. काही विस्कटले की वडिलांच्या तापटपणाच्या आचेपासून वाचवते. पुढल्या वेळी असे करू नको म्हणून पांघरून घालते. आपली आवड नावड तिला तोंडपाठ असते. किती जरी मोठे झालो तरी आपल्यातच ती गुंतलेली असते. निस्वार्थ प्रेम आणि नातं काय हे तिच्याकडून शिकायला मिळते. खरंच आई ही देवाहून मुळीच कमी नसते. आई म्हणजे खरंच आई असते.